हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कसे आहात तुम्ही सर्व? मस्तपैकी थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या थंडीच्या दिवसात आमच्या गावात केला जाणारा पदार्थ म्हणजे पोपटी. पण ही पोपटी करणं, त्यासाठी मडकं शोधणं, ते भाजणं सगळ्यांना शक्य नसतं आणि त्यासाठीच मी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे टोपात केलेली चुलीवरची पोपटी. चुलीवरच्या पोपटीला आमच्याकडे उकड हांडी म्हणजेच उकडांडी असंही म्हणतात. सर्वप्रथम चिकन मॅरिनेट करून घेते. सुरुवातीला मीठ, हळद, मसाला, धणा जिरे पावडर आणि यामध्ये मी खास सुहाना बिर्याणी मसाला आणि सुहाना चिकन तंदुरी मसाला टाकते. आणि शेवटी चिकनमध्ये दही आणि आलं लसूण टाकून चिकन मॅरिनेशनला ठेवलेलं आहे. भाज्यांमध्ये कोनफळ, शेंगा, वांगी, सुरण आणि विविध कंदमुळं आपण घेऊ शकतो. यामध्ये मीठ आणि कोथिंबीर मिरचीचं वाटण आपण वापरलं आहे. ते नीट एकजीव करून घेऊन मॅरिनेशनला ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे ह्या वालीच्या शेंगा. या शेंगांमध्ये मीठ, हळद आणि ओवा टाकून मॅरिनेशनला ठेवते. आम्ही चुलीवर ठेवायला जे भांडं घेतलंय त्याला राखाडी आणि माती लावून घेतली आहे, जेणेकरून ते काळं पडणार नाही. सर्वप्रथम भामुर्डी किंवा कुतरमूतचा पाला या टोपात लावून घ्यायचा आहे. या पाल्यामुळे एक वेगळा स्वाद आपल्याला येतो. त्यावर एक केळीचं पानसुद्धा आम्ही ठेवलंय. सगळ्यात पहिले शेंगांचा लेअर लावून घेतोय. त्यानंतर भाज्या आणि कंदमुळे. आणि आता चिकनचा लेअर लावून घेतोय. चिकनच्या लेअरमध्येच अंडीसुद्धा ठेवतोय.
आणि शेवटी पुन्हा शेंगांचा लेअर लावतोय. सगळ्यात शेवटी पाला आणि पान लावून ते टोप घट्ट लावून घ्यायचंय. ताटलीवर काहीतरी वजन ठेवायचंय जेणेकरून धूर बाहेर येणार नाही. आपली उकडांडी शिजून रेडी झाली आहे आणि त्याचा इतका भारी वास सुटलाय की ती मला आत्ताच्या आत्ता खायची आहे. ही उकडांडी खूप भारी दिसते, परफेक्ट शिजलेली आहे आणि कमाल वास सुटलाय. तुम्ही सुद्धा ही उकडांडी तुमच्या घरी नक्की ट्राय करा. या होळीला अशी उकडांडी तुम्ही घरी ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली आहे ती. बाय the way, video आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.